नमस्कार शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरी महासन्मान निधीचा योजनेचा हप्ता कधी मिळणार? अजूनही हप्ता मिळालेला नाही. पहा याबद्दल सविस्तर माहिती आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. तर शेतकरी मित्रांनो, अठ्ठावीस तारखेलाच मुख्यमंत्र्यांच्या ट्विटर हँडलवरून शासनाच्या माध्यमातून अधिकृत घोषणा करण्यात आली होती की एकोणतीस मार्चपासूनच नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या सहाव्या हप्त्याचे वितरण होणार आहे. राज्यातील त्र्याण्णव लाख सव्वीस हजार शेतकऱ्यांना वितरण करण्यात येणार असून या संदर्भात आपण बातमी पाहिलीच होती. पण मित्रांनो, सध्या राज्य शासनाच्या माध्यमातून नमोचा सहावा हप्ता वितरित करण्यासाठी जवळपास दोन हजार कोटी रुपयाचा निधी मंजूर करण्यात आलेला असून हा हप्ता मिळेल की नाही अशी शेतकऱ्यांना चिंता लागलेली असून पण शेतकरी मित्रांनो, काही कारणास्तव हप्ता वितरण्यास विलंब झालेला आहे. कारण अशातच दोन दिवस आपल्याला सुट्ट्या होत्या आणि आजपासून सर्व शासकीय कामे चालू झालेली आहे. यामुळे आज हप्ता शंभर टक्के मिळण्याची शक्यता आहे. कारण नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या सहाव्या हप्त्याचे वितरण शेतकऱ्यांना आज पाच वाजेपर्यंत नक्कीच केले जाईल आणि राज्याचे कारण नवीन आर्थिक वर्ष आजपासून सुरू झाले असल्यामुळे तेव्हा सहाव्या हप्त्याचे वितरण आज नक्कीच होणार असल्याची माहिती आज समोर आलेली आहे. तर मित्रांनो, अशाच शेतीविषयक माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.